पुण्यातून एक महत्त्वाची बातमी आहे. पुण्यात पुन्हा उडता पंजाब, पुन्हा ड्रग्जचं कनेक्शन समोर आलं. नामांकित हॉटेलमध्ये ड्रग्जची सर्रासपणे विक्री केली जात असल्याचं समोर आलेलं आहे. हॉटेलच्या बाथरूममध्ये ड्रग्जची पार्टी सुरू होते. बघा साम टीव्हीवर हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत पुण्यातून. एक तर ललित पाटीलचं ड्रग्ज कनेक्शन समोर आलं, त्यानंतर पोलिसांनी अनेकांना पकडलं, गुन्हे दाखल झाले, तरी सुद्धा पुण्यातला ड्रग्जची लागलेली कीड काय समूळ नष्ट होत नाही. फर्ग्युसन रोडवरच्या हॉटेलचं हे सीसीटीव्ही फुटेज आता तपासलं जाणार आहे. पार्टी झालेल्या हॉटेलचं सीसीटीव्ही फुटेज तपासलं जाणार आहे. मात्र पुण्यातल्या फर्ग्युसन रोड जो प्रतिष्ठित रोड आहे, वर्दळीचा रोड आहे, तिथेच हे सगळे ड्रग्जचे प्रकार सुरू असल्याचं समोर झालंय. अल्पवयीन तरुणांना दारू दिली जाते. सोशल मीडियामध्ये हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. संपूर्ण देशभरातून पुण्यामध्ये शिक्षण शिक्षणासाठी विद्यार्थी येत असतात. तरुणाईची मोठी संख्या आहे पुण्यामध्ये आणि या पुण्यालाच आता ड्रग्जची कीड लागलेली आहे. नामांकित हॉटेलमध्ये ड्रग्जची सर्रासपणे पार्टी होत असते. पुण्यातील हॉटेलमध्ये सर्रासपणे ड्रग्ज विक्री केल्याचं समोर आलेलं आहे. हॉटेलच्या बाथरूममध्ये ड्रग्ज घेताना तरुण आढळलेत. अल्पवयीन तरुणांना दारू दिली जाते. पुण्यातल्या फर्ग्युसन रोडवरील हा धक्कादायक प्रकार आहे. सोशल मीडियात हा व्हिडिओ व्हायरल झालाय. आपण अधिक माहिती घेऊया. आमच्या पुण्याचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत आहेत. अक्षय, ललित पाटील ड्रग्ज प्रकरणानंतर देखील ड्रग्ज विक्री सर्रास सुरू आहे. तरुणाई नष्ट होते, तरुणाईला ड्रग्जच्या विळख्यात सापडलेली. आता फर्ग्युसन रोडच्या प्रकरणात काय कारवाई होते?
निश्चितपणाने गिरीश, आपण जर बघितलं तर मी सध्या पुण्यातील त्याच एफ सी रोडवर आहे ज्या ठिकाणी हे नामांकित हॉटेल आहे आणि आपण जर बघितलं तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण साम टीव्हीच्या प्रेक्षकांना दाखवतोय, कारण ही या दोन पोलिसांच्या गाड्या ज्या आहेत ते या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. पोलिसांनी या संपूर्ण घटनेची तात्काळ दखल घेतलेली आहे आणि या हॉटेलमध्ये आता पोलिसांचं पथक जे आहे ते पोहोचलेलं असून तिथले सी सी टी व्ही जे आहेत ते पोलीस आता जप्त करतायत. नेमकी पार्टी कोणी अरेंज केली होती, नेमकी पार्टी कोणी कोणाच्या सांगण्यावरून इथे झाली, त्याच्यानंतर या पार्टीमध्ये कुठलं ड्रग्सचं सेवन झालं होतं का, नंतर कुठलं मद्य दिलं होतं, मद्य देण्यासाठी परवाने काढले होते का, याची सगळी तपासणी जे करण्यासाठी आता पुणे पोलिसांचं पथक जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे. आपण जर बघू शकतो या पोलिसांच्या गाड्या ज्या आहेत त्या या हॉटेलच्या बाहेर थांबलेल्या दिसत आहेत आणि हा तोच एफ सी रोड आहे जो शनिवार रविवार तरुणाईने अतिशय गजबजलेला असतो. याच ठिकाणी आपण जर बघितलं तर अनेक पुण्यातली तरुणाई असेल किंवा पुण्याबाहेरची शिकायला जे पुण्यात असलेली तरुणाई आहे ती एक पार्टी स्पॉट असेल किंवा हँगआउट स्पॉट असेल म्हणून या संपूर्ण एफ सी रोडवर फिरत असतात आणि या संपूर्ण घटनेची आता दखल जी आहे ते पुणे पोलिसांनी घेतलेली असून काही वेळातच सी सी टी व्हीचं रिकव्हरीचं काम जे आहे ते आता पुणे पोलिसांकडनं सुरू झालेलं आहे. सी सी टी व्हीची सखोल तपासणी जी आहे ती आता पुणे पोलिसांकडनं केली जाते आणि यामध्ये आता कोण दोषी असेल त्याच्यावर पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. गिरीश,
अक्षय, पुणे हे एज्युकेशन हब आहे, सांस्कृतिक राजधानी आहे, मात्र कुठेतरी एवढी मोठ्या संख्येने तरुणाई असताना ड्रग्जच्या मुळाशी जाण्यात पोलीस अपयशी ठरतायत का?
निश्चितपणाने आपण गेल्या काही दिवसांपासून जर बघितलं तर पुण्यातील अनेक विद्यापीठं असतील, शैक्षणिक संस्था असतील, यामध्ये शिकणारे जे तरुण तरुणाई आहेत ते ड्रग्सच्या विळख्यात गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ललित पाटीलचं ड्रग्स प्रकरण असेल किंवा त्यानंतर अनेक ठिकाणी सापडलेले मेफेड्रॉन असतील किंवा एम डी ड्रग्ज असतील, याच्यामुळे पुणे हे उडता पंजाब आहे का असे प्रश्न जे आहेत ते अनेक जणांनी उपस्थित केले होते. कुठेतरी ड्रग्जवर कारवाई केलेली पुणे पोलिसांनी आपल्याला पाहायला मिळत होतं. मात्र आता थेट एका पार्टीमध्ये सर्रास ड्रग्सची विक्री होते, त्याचं सेवन केलं जाते असा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आता पुणे पोलीस या संपूर्ण घटनेची, राज्य उत्पादन शुल्क या पूर्ण घटनेची काय दखल घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की एक मोठा खरं तर एक दबाव जो आहे तो पुणे पोलिसांवर निश्चितपणाने असणार आहे, कारण की सातत्याने पुण्यातील वाढती गुन्हेगारी त्याला कुठेतरी चाप बसण्याचं काम जे आहे ते पुणे पोलीस करताना दिसत होते. मात्र सातत्याने दुसऱ्या बाजूला ड्रग्सचं सेवन असेल, ड्रग्सची विक्री असेल, ड्रग्स पेडलरचं जाळं मोठं विणलं जातंय हे देखील तितकंच सत्य पुणे पोलिसांसमोर उभं येऊन ठाकलेलं आहे. त्यामुळे आता पुणे पोलीस या ड्रग्ज रॅकेटवर काय कठोर कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच अक्षय, मात्र या प्रकरणी आता सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. काय काय आता कुठल्या कुठल्या मार्गाने की कुठल्या दिशेने पोलिसांची आता चौकशी सुरू आहे, तपासणी होऊ शकते?
निश्चितपणाने पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेची देखील यामध्ये इन्व्हॉल्वमेंट होऊ शकते, पण त्याआधी स्थानिक पोलीस ठाणे जे आहे, जे पोलीस उपायुक्त झोन वनचे संदीप सिंह गिल जे आहेत ते देखील या या ठिकाणी काही वेळातच पोहोचण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर या संपूर्ण सी सी टी व्ही फुटेजची सखोल तपासणी जी आहे ती देखील या ठिकाणी केली जाईल. फॉरेन्सिक टीम जी आहे जर गरज पडल्यास ती देखील या ठिकाणी करण्यात येईल. मात्र सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे पुणे पोलिसांसमोर की एवढी मोठी पार्टी जर होत असेल, पहाटेपर्यंत जर ही पार्टी होत असेल तर या ठिकाणी गस्तीवर असलेल्या पोलिसांना ही पार्टी दिसली नाही का? कारण जो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय त्या व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं तर ही पार्टी सकाळी सव्वा तीन वाजेपर्यंत सुरू होती. तर याचाच अर्थ की या ठिकाणी जवळ असलेल्या पोलिसांना इथून काही अंतरावरच खरं तर शिवाजीनगर पोलीस ठाणे आहे, दोनशे ते तीनशे मीटरवरच खरं तर पुणे पोलीस ठाणे आहे. त्यामुळे पुणे पोलिसांना या पार्टी संदर्भात काही माहिती नव्हती का किंवा ही पार्टी कोणी ऑर्गनाईज केली होती?
अक्षय अक्षय मी तुला थोडं थांबवतो थांबवतो थोडंसं, तुझ्याकडनं मी वेळोवेळी माहिती घेत राहीन.